मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पुन्हा बदल, सरकारनं उचललं मोठं पाऊल. राज्य सरकारनं राज्यभरात महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यभरातील पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. राज्य सरकारनं लाडकी बहीण योजना राबवण्यासाठी दोन समित्या स्थापन केल्या आहेत. ही योजना काटेकोरपणे राबवण्यासाठी सरकारकडून हे पाऊल उचलण्यात आलं आहे. या योजनेची अंमलबजावणी काटेकोरपणे व्हावी यासाठी सरकारकडून दोन समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. या समित्या आता अंमलबजावणीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहेत. लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती आणि लाभदायी प्रणाली समिती अशी या स्थापन करण्यात आलेल्या दोन समित्यांची नावं आहेत. लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती ऊर्जा विभागाचे अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्य समिती गठीत करण्यात आली आहे. तर लाभार्थी प्रणाली समिती वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आहे.